नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज जे वडगाव हवेली कराड या ठिकाणी जे मैदान पार पडलं माननीय श्री जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त, आज त्या मैदानाविषयी आपण मित्रांनो बोलणार आहे. त्या ठिकाणी त्या मैदानाला आज प्रमुख उपस्थिती सेमीपासून आपले डबल हिंद केसरी, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची सुद्धा या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती. मित्रांनो, सेमीपर्यंत एकदम चांगल्या पद्धतीचं नियोजन झालं होतं सेमी फायनल पर्यंत. त्याच्यानंतर काहींचे ऑब्जेक्शन हे ते करत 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 मित्रांनो, म्हणण्याचा उद्देश असा आहे माझा की तुम्हाला मी एक दोन या ठिकाणी फोटो दाखवतो की जो उशीर झालेला हा, या उशिराला जबाबदार कोण आहे? कारण या ठिकाणी इतका अंधार पडला होता की फक्त या ठिकाणी सुटताना उजेड होता आणि मध्यंतरी खूप अंधार होता. तुम्ही जर लाईव्हला जर नीट पाहिलं, ज्या गाड्या लागलेल्या आहेत, ज्या फाटीला गाड्या लागल्या, एक तर फाट्या थोड्या अरुंद होत्या आणि त्याच्यातही अंधार. आता लक्षात घ्या, आपण जर फोर व्हीलर चालवत असेल तर सकाळचं बघा आपल्याला किती लांबचं दिसतं आणि आपण संध्याकाळी सुद्धा गाडीचा वेग आपला कमी असतो मित्रांनो, जास्त गाड्या रोडवर असतील तर. तसंच या मुख्या चित्राबांचं सुद्धा असतं मित्रांनो. या ठिकाणी संघटनेने ठरवून दिला होता नियम की तुम्ही 6च्या पुढे फायनल घेऊ नका. पहिली गोष्ट यांनी या ज्या गाड्या फॉलो जातात 6-6, बकासूर फॉलो होण्यासारखा आहे का, कॉकटेल आहे का, किती नंदी आहेत या गाड्या, काय फॉलो होण्यासारख्या गाड्या आहेत का, ह्या फॉलो होणार नाहीत. जर तुम्ही अशाच पद्धतीने नियोजन ठेवलं तर मोठे नंदी हे कुठेही पळायला येणार नाहीत. आता या ठिकाणी घरकिनीचा राजा पहिला आला त्या ठिकाणी त्याचा तर आपण धन्यवादच किंवा त्याला हार्दिक शुभेच्छा देऊ. स्टेजच्या साईडने 2 हॅलोजन एक्स्ट्रा होते, त्यामुळे त्या पहिल्या आणि दुसऱ्या फाटीत चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी उजेड होता मित्रांनो. मी टोटल पूर्ण ऑब्झर्वेशन केलं या ठिकाणी, पण ज्या ज्या लाईनला बकासूर लागला होता आणि जसे फाटीपासून लांब लांब जाईल म्हणजे शेवटच्या फाटीपर्यंत तुम्ही बघा त्या 5-6 गाड्याच एकामेकात घुसलेल्या आहेत. मध्यंतरी आल्यानंतर तिथं बिलकुल एवढा उजेड नव्हता. आणि जरी नॅचरल जी व्हिजन असते परमेश्वराने दिलेली ती दिवसापेक्षा रात्री कमी असते मित्रांनो, माणूस असो कुठलाही प्राणी असो या ठिकाणी. त्याच्यामुळे अशा पद्धतीने एकतर यांनी काय केलं की लॉट पाडले, सकाळी 8:30 पर्यंत एंट्र्या घेतल्या, 70 गट केले, उशिरा गट चालू केले. एकतर तुम्हाला 70 गट घ्यायचे होते, तुम्ही रात्रीच घ्यायचे होते आणि सकाळी 8ला मैदान चालू करायचं होतं, 6च्या फायनल झाली असती तर मग कळलं असतात. एवढ्या लांबून आता हा कॉकटेल नंदी सुद्धा वडकीवरून आलेला आहे.
त्याच्यानंतर छोट्या ड्रायव्हरने सुद्धा ती गाडी चांगली सेमीला चालवली होती. म्हणजे बऱ्याच गोष्टी ह्या मित्रांनो झाल्याच नसत्या. त्याच्यामुळं काय माहितीये का की जे कमिटीने नियम ठरवून दिलेले आहेत, एक तर तुम्ही जर वाटत असेल आपल्याला उशीर होणार आहे तर तुम्ही 50च गट घ्यायला पाहिजे होते कालच. त्या माध्यमातून सुद्धा हा प्रकार झाला नसता. गाड्या फॉलो होणे म्हणजे हा प्रकार हा आयोजन आणि नियोजनाचा आहे मित्रांनो, हा काही नंदींचा नाहीये. हा गाड्या लोक लवकर लवकर आणत नाही तर तुम्ही बाद करून टाका, घेऊ नका इंटर त्यांच्या दुसऱ्या दिवशी. तर तुम्हाला दाखवतो मी फाटीचा, बघा तुम्ही तुमच्या लक्षात येईल मध्ये किती अंधार होता. हे पहा मित्रांनो, या पद्धतीने फाटी होती ती. सुरुवातीला बघा तिकडे मागून जिकडून गाड्या सुटल्या तिथला लाईट बघा, मध्ये लाईट बघा, आणि जिथं बैल पळतात त्याच्या पुढून जो झालेला लाईट, म्हणजे इकडे ज्या ठिकाणी येणार होत्या निकाल रेषेकडे तिकडं लाईट खूप कमी होता मध्ये. हा पहा मित्रांनो, या ठिकाणी फाट्यावरचा उजेड आणि फाट्या किती अरुंद आहेत, इतर फाटीच्या मानाने या फाट्या पण अरुंद होत्या, त्याच्यामुळे ह्या गाड्या फॉल झाल्या ना, तर ह्या गाड्या फॉल होणाऱ्या मधल्या नव्हत्या. कारण या ठिकाणी बघा तुम्ही, या ठिकाणी फॉल झालेल्या गाड्या लखन पक्षा, स्वामी सुंदर, बकासूर, महिब्या, सैराट लक्षा आणि राजा कॉकटेल, MM नाना यांचा राजा आणि कॉकटेल या गाड्या मित्रांनो या ठिकाणी फेल झालेल्या आहेत. या ठिकाणी आपला घरणिकेचा राजा बाबूशेठ माने, बाळूशेठ माने, MJ jeweller Mysore आणि तात्या तात्या मांगडे कात्रज यांचा सुंदर बॉस सप्तम हिंद केसरी याचं या ठिकाणी अभिनंदन, कारण याने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल की फाटीमध्ये कशा पद्धतीचा लाईट कमी होता आणि फायनल घ्यायलाच नव्हती पाहिजे. एक तर त्यांनी फायनल उद्या ठेवायला पाहिजे होती, उद्या सकाळी 11 वाजता ठेवली असती तरी चालला असता, हा प्रकार झाला नसता. आणि हे आता दोनदा पण झाले, पाठीमागच्या एका मैदानात पण हे असंच झालेलं आहे. 6 नंतर कमिटीने सांगितलं तर या ठिकाणी तुम्ही 7, 7:15 या ठिकाणी फायनल घेतलेली आहे, ही एकदम चुकीची गोष्ट आहे. आणि 6 गाड्या फॉल दिल्या आणि वरून सांगितलं की या उत्तेजनार्थ गाड्या आहेत, म्हणजे त्यांचं ते बक्षीस वाटप होणार, 6 बक्षीस एकत्र मिळूनची. पण जो लोकांना फायनल बघायचा होता या मैदानाचा, तो बघण्याचा आनंद या ठिकाणी पब्लिकला घेता आलेला नाहीये. कारण फायनल ह्या शक्यतो 6च्या आतच व्हायला पाहिजे, 5:30 पर्यंत फायनल व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं माझी सर्व bailgada शौकीनांच्या वतीने आयोजनकर्त्यांना विनंती आहे, जिथे आयोजन असेल तुम्ही भलेही गाड्या कमी घ्या, 500 गाड्या घेण्याऐवजी 400 घ्या, 350 घ्या, पण या ठिकाणी उजेडातच फायनल व्हायला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा आता बघा गाडीला गाड्या कशा घुसल्या तुम्ही याच्यात बघा लाईव्ह मध्ये, या ठिकाणी बैलांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. एखादा नंदी जर पडू शकतो एवढ्या याच्यामध्ये, आणि एवढ्या जोराच्या स्पीडला जर नंदी पडला तर त्याला भयानक काही होऊ शकतं. ड्रायव्हर सुद्धा असतात मित्रांनो, आणि याच्यात काही बिन ब्रेकची गाडी आहे, याच्यामध्ये याला कोणी थांबू शकत नाही.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने ही रात्रीची मैदाने घेणं चुकीचं आहे. त्याच्यामुळे गाड्या फोल होणार. मोठे नंदी या ठिकाणी अशा ठिकाणी जर नियोजन कुठं होत असेल तर त्या ठिकाणी मोठे नंदी येणार नाहीत असं मला वाटतं. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण आपल्याला जे पटतं ते आपण नेहमी मत मांडतो. आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.